श्रीपूर तालुका माळशिरस उजनी कॉलनीजवळ पायथ्याला नाथपंथी डवरी समाजाच्या लोकांनी आपली पाले गेली एक महिन्यांपासून ठोकली आहेत. ऊन वाऱ्यापासून आभाळाच्या छायेखाली हा समाज आपले दारिद्र्यासह पोटाला चिमटे घेऊन जगताना माळशिरस तालुक्यामध्ये दिसत आहे. हा समाज महिन्याला एक गाव बदलून त्या गावामध्ये भिक्षा मागून आपले जीवन जगत आहेत. त्यांना राहण्यासाठी घरे नाहीत, त्यांच्या मुलांच्यासाठी ठोस एखादी शाळा नाही. हा समाज सतत भटकंती करत असल्यामुळे त्यांच्या मुलांचा जन्म कोणत्या गावात झाला त्याची नोंदही नाही. त्यांच्याकडे स्वतःचे रेशन कार्डही नाही. जन्माचा दाखला नसल्यामुळे मुलांना शाळेत प्रवेश मिळत नाही. यामुळे त्यांच्या पुढच्या पिढीचे भविष्य अंधारातच राहणार. या समाजासाठी शासनाने वेगळे आरक्षण देऊन त्यांना राहण्यासाठी कायमस्वरूपी जागा, घरे, स्वस्त धान्य दुकानातून धान्य, मुलांसाठी प्राथमिक शिक्षण या मूलभूत सुविधा करणे गरजेचे आहे आणि अशी मागणी या समाजाकडून सातत्याने होत आहे. पण त्यांच्याकडे कोणीही ठोस असे लक्ष दिलेले नाही. ही खरी या समाजाची व्यथा आहे.
आमच्यामध्ये आ- शेत नाही, घर नाही. ही लेकरं बाळ आमची अशी फिरते ती. आम्ही महिना महिना एक एक गावला राहतो. जागा नाही, अन्न नाही, काय नाही. लेकरं आमची भीक मागून खाते ती, शाळा नाही.
तुम्ही कसं जीवन जगताय?
कसं असंच भिक्षा करून, भिक्षा मागून जीवन जगितो. आमची सोय कोणी केली ना, मात्र भिक्षा मागून खाते आमची लहान बाळ. आम्ही काय करायचं, कुठं राहायचं आम्ही? आमची सोय केली असती तर आमची मुलं बाळं शाळेत गेली असती की आम्ही काहीतरी एका ठिकाणी राहिलो असतो. आम्हाला काय सोय केली नाही म्हणून फिरतोय आम्ही.
नाथपंथी डवरी समाजाच्या व्यथा या ठिकाणी आपण पाहिल्यात. चित्र अतिशय भयानक आहे. यांच्या लहान मुलांना शिक्षणाची सुविधा नाही, यांच्या यांच्यासाठी राहण्यासाठी घर किंवा कायमस्वरूपी जागा नाही. वर्षानुवर्षे हा समाज प्रत्येक गावामध्ये आपलं महिन्याचं वास्तव्य करून ह्या गावामध्ये भीक मागून जगत आहे. खरं शासनाने यांच्याकडं, यांच्या मुलांच्या शिक्षणाकडं लक्ष देण्याची गरज आहे. कॅमेरामन अरविंद साठेसह Datta Naik Navare, seven star news, Shripur.